आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. केंद्र सरकारनं कापसाच्या आयातीवरचं अकरा टक्के शुल्क काढून टाकलंय. त्यामुळे देशात कापसाची आयात वाढणार आहे, आयात विक्रमी पातळीवर पोहोचणार आहे. याचा परिणाम पहिल्याच दिवसापासून कापसाच्या भावावर दिसायला सुरुवात झाली आहे. सीसीआयच्या कापसाचे भाव तब्बल अकराशे रुपयांनी कमी झाले. सुताचे भाव देखील नरमले. सध्या शेतकऱ्यांचा कापूस बाजारात विक्रीसाठी येत नाही. शेतकऱ्यांचा कापूस ऑक्टोबरपासून विक्रीसाठी येईल. मग तेव्हा या निर्णयाचा कापसाच्या बाजारावर नेमका काय परिणाम होऊ शकतो, कापसाची आयात नेमकी किती वाढू शकते आणि त्याचा कापसाच्या दरावरती कसा दबाव राहू शकतो, याचाच आढावा आता आपण या व्हिडिओतून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सोमवारी रात्री सरकारनं एक नोटिफिकेशन काढलं आणि त्यामध्ये कापसावरचा अकरा टक्के आयात शुल्क तीस सप्टेंबर पर्यंत काढल्याचं सरकारनं जाहीर केलं. आता सरकारच्या या निर्णयाचं उद्योगांकडून स्वागत करण्यात आलंय. आता सरकारनं नेमका हा निर्णय का घेतला हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की अमेरिकेनं भारतातून आयात होणाऱ्या कापडावरती पन्नास टक्के आयात शुल्क लागू केलंय. त्यामुळं इतर देशांच्या तुलनेमध्ये आपलं सर्वाधिक शुल्क आहे. भारतातून कापडाची निर्यात होऊ शकणार नाही. जर निर्यात झाली नाही तर देशामधले उद्योग बंद पडतील आणि देशातला कापसाचा जो काही वापर आहे तो कमी होईल. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या एक दोन वर्षांमध्ये देशात कापसाचा वापर वाढला होता. त्यामुळेच गेले वर्षभर जरी आपल्या कापसाचे भाव गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये कमी असले तरी आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा जास्तच होते, कारण देशात कापसाचा वापर वाढलेला होता आणि देशातून कापडाची निर्यात देखील चांगल्या प्रमाणात होत होती. पण आता निर्यातच धोक्यात आल्यामुळं सरकारला अकरा टक्के आयात शुल्क काढण्याची मागणी ही उद्योगांनी केलेली होती. त्यासोबतच उद्योगांनी आणखी मागणी केली की सरकारनं निर्यातीसाठी अनुदान द्यावं. जर उद्योगाला जगवायचं असेल तर सरकारने निर्णय घेणं महत्त्वाचं होतं. आता सरकारनं अकरा टक्के आयात शुल्क काढलं, परंतु त्याचा दबाव थेट बाजारावर येताना दिसतोय. सध्या शेतकऱ्यांचा कापूस बाजारात नाही, परंतु सीसीआयच्या विक्रीचे दर कमी झाले. मंगळवारी म्हणजेच काल सीसीआयनं आपल्या कापूस विक्रीचे दर सहाशे रुपयांनी कमी केले. आज तो दर पाचशे रुपयांनी कमी केला. म्हणजेच खंडीमागं तब्बल अकराशे रुपयांनी सीसीआयनं आपल्या कापूस विक्रीचे दर कमी केलेले आहेत. केवळ कापूसच नाही तर सुताचे दर देखील कमी झालेत. काही सूतगिरणी चालकांनी सांगितलं की सुताचे भाव दोन दिवसांमध्ये दोन ते चार रुपयांनी कमी झाले आहेत. देशातील एकूणच बाजारावरती आयात शुल्क काढल्याचा दबाव पहिल्या दिवसापासून दिसायला सुरुवात झाली आहे. आपण जर देशातील कापूस दराचा विचार केला तर गेल्या वर्षभरापासून देशातील कापसाचे दर आंतरराष्ट्रीय बाजारापेक्षा दहा ते पंधरा टक्क्यांनी जास्त होते. सध्याचा दर दहा ते बारा टक्क्यांनी जास्त होता. भारतानं आयात शुल्क काढल्यामुळे साहजिकच भारतात कापसाची आयात वाढणार आहे. ही आयात काही आता आयात शुल्क काढल्यामुळे वाढणार नाही, तर सुरुवातीपासूनच देशात आयात वाढलेली आहे, कारण देशातले भाव जास्त होते. आपण जर ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते जुलै दोन हजार पंचवीस या दहा महिन्यांचा आढावा घेतला तर तब्बल तेहतीस लाख गाठी कापसाची आयात झाली आहे आणि ही आयात विक्रमी ठरली आहे.
यापूर्वी दोन हजार बावीस तेवीसच्या हंगामामध्ये एकतीस लाख गाठी आयात झाली होती आणि ही आयात आतापर्यंतची सर्वाधिक होती. यंदा दहाच महिन्यांमध्ये तेहतीस लाख गाठी आयात झाली. आयात शुल्क काढण्याच्या आधी उद्योगांनी अंदाज व्यक्त केला होता की ऑक्टोबर आणि सप्टेंबर या दोन महिन्यांमध्ये आणखी सहा लाख गाठी कापसाची आयात होऊ शकते. आता आयात शुल्क काढलंय त्यामुळे आयात वाढण्याचा अंदाज आहे, परंतु अपेक्षेप्रमाणे आयात वाढण्याची शक्यता कमीच असल्याचं उद्योगांचं म्हणणं आहे. कारण सरकारनं तीस सप्टेंबरपर्यंत देशात येणाऱ्या कापसालाच आयात शुल्कातून सूट दिली आहे. म्हणजेच पुढचे जवळपास चाळीस ते बेचाळीस दिवस हे सूट असणार आहे. आता या कालावधीमध्ये नेमकं देशातल्या बंदरांवर किती कापूस येतो ते पाहणं देखील महत्त्वाचं आहे. सध्या आंतरराष्ट्रीय पातळीवर जर विचार केला तर आफ्रिकेतील देश आणि ब्राझील या देशांमध्ये कापसाची उपलब्धता आहे. ब्राझीलमध्ये मागच्या आठवड्यामध्ये कापसाची काढणी सुरू झाली आहे, परंतु आफ्रिका आणि ब्राझील या देशांमधून जर भारतामध्ये कापसाची आयात करायची असेल तर किमान चाळीस दिवस लागतात आणि जर समजा सौदे करायचे असेल तर त्यासाठी एक दोन दिवसाचा कालावधी लागतच असतो. त्यामुळे ज्या आयातदारांनी अठरा तारखेनंतर पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये आयातीचे सौदे केले त्यांचा कापूस बंदरांवरती येऊ शकतो, ते म्हणजे आफ्रिका आणि ब्राझीलमधल्या देशातला. परंतु आपल्या शेजारचे सिंगापूर असेल, कोलंबिया असेल किंवा व्हिएतनाम असेल या देशांमधून मात्र काही दिवसांमध्ये आयात येत असते. परंतु या ठिकाणी कापसाची उपलब्धता कमी आहे. काही भारतातल्या कंपन्यांनी या ठिकाणी आधीच कापूस आणून ठेवला होता, कारण सरकार अमेरिकन आयात शुल्क लावल्यामुळे कापसावरचं आयात शुल्क काढेल याची चर्चा सुरू होती. आता या ठिकाणचा असलेला कापूस पुढच्या आठवडाभरात किंवा पंधरा दिवसांच्या आतमध्ये देशात येईलच, परंतु त्याचं प्रमाण कमी असेल. त्यामुळे जवळचे जे काही देश आहेत त्या ठिकाणी कमी कापसाची उपलब्धता आणि ब्राझील तसंच आफ्रिकेतून आयात करण्यासाठी लागणारे जास्त दिवस यामुळं या पुढच्या काळात कापसाची आयात देखील मर्यादित होण्याचा अंदाज आहे. म्हणजे उद्योगांनी असं सांगितलं की सुरुवातीला जो काही ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यातील आयातीचा आकडा सहा लाख गाठ्यांच्या दरम्यान सांगितला जात होता तो कदाचित नऊ लाख गाठ्यांच्या दरम्यान पोहोचू शकतो. म्हणजेच यंदाची आयात जी ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला एकोणचाळीस लाख गाठ्यांच्या दरम्यान सांगितली जात होती ती वाढून बेचाळीस ते त्रेचाळीस लाख गाठ्यांच्या दरम्यान पोहोचू शकते असा अंदाज उद्योगांनी व्यक्त केला. आता हे सगळं समीकरण कधीपर्यंत आहे की सरकारनं खरंच तीस सप्टेंबरपर्यंतच ही मुदतवाढ दिली तर, पण जर सरकारनं या शुल्कमुक्त आयातीला तीस सप्टेंबर नंतरही मुदतवाढ दिली तर मात्र आयातीचं प्रमाण जास्त होऊ शकतं असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता देशामध्ये कापसाची आयात वाढणार आहे. तीस सप्टेंबरपर्यंत मुदत असल्यानंतर बेचाळीस किंवा त्रेचाळीस लाख गाठी कापूस आयात होईल. आता या वाढलेल्या आयातीमुळे देशातील शिल्लक साठ्याचं प्रमाण देखील वाढणार आहे. म्हणजेच ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला असा अंदाज होता की देशात जवळपास सत्तावन्न लाख गाठ्यांच्या दरम्यान शिल्लक कापूस असू शकतो. आता आयात वाढल्यानंतर शिल्लक कापसाचं प्रमाण देखील वाढू शकतं आणि याचा थेट दबाव आपल्या नवीन हंगामातील कापसाच्या दरावरती होऊ शकतो, कारण सध्या शेतकऱ्यांचा कापूस बाजारात येत नाहीये. ऑक्टोबरपासून आपला नवीन हंगाम सुरू होत असतो आणि त्या काळात जर समजा स्टॉक जास्त असेल तर साहजिकच त्याचा दबाव आपल्या कापसावरती येणार आहे, आपल्या कापसाच्या दरावरती येणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव दबावातच आहेत, त्यामुळे याचा देखील परिणाम आपल्या देशातल्या बाजारावरती येणं साहजिकच आहे. थोडक्यात काय तर नवीन हंगामात आपल्या कापसाच्या दरावरती दबाव राहणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना एक चांगला पर्याय ठरू शकतो ते म्हणजे सरकारची हमीभावाची खरेदी.
उद्योगांनी आणि अभ्यासकांनी अशी मागणी केली आहे की सीसीआयनं यंदा वेळेत खरेदी केंद्र सुरू करावे. जेवढे शेतकरी सीसीआयला कापूस विकू इच्छितात त्या सगळ्यांच्या कापसाची खरेदी सीसीआयनं करावी. म्हणजे जास्तीत जास्त कापूस सीसीआयनं खरेदी केला तरच या संकटाच्या काळामध्ये शेतकऱ्यांना मदत होऊ शकते, आधार मिळू शकतो. आता सरकारनं उद्योगांना दिलासा देण्यासाठी अकरा टक्के आयात शुल्क काढलंय, ते गरजेचंच होतं, कारण जर उद्योग टिकला नाही तर कापसाचा वापर होणार नाही. आता काही जणांचं म्हणणं आहे की उद्योग बंद पडले किंवा उद्योगांची कार्यक्षमता कमी झाली तरी आपण कापसाची निर्यात करू शकतो, कारण आतापर्यंत आपण कापसाची मोठ्या प्रमाणात निर्यात केलेली आहे. परंतु कापसाची निर्यात जर करायचं म्हटलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये भाव देखील चांगले असावे लागतात. परंतु सध्याची परिस्थिती अशी आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्या सध्याच्या भावापेक्षा देखील कमी भाव आहेत, त्यामुळे कापूस निर्यात करणं परवडणार नाही असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. कापडाची निर्यात जी काही सुरू आहे ती कापडाची निर्यात कायम राहण्यासाठी सरकारनं प्रयत्न केलेत, त्याला शेतकरी किंवा इतर कोणी विरोध केलेला नाहीये. परंतु जेव्हा शेतकरी अडचणीत येतील, शेतकऱ्यांना भाव मिळणार नाही, तेव्हा मात्र सरकारनं उद्योगांप्रमाणेच शेतकऱ्यांना देखील आधार देण्याची गरज आहे असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता कापूस बाजाराबद्दल जो काही एक तिढा निर्माण झालाय, म्हणजे थोडक्यात तर कापूस बाजार एक कात्रीत सापडला, एकीकडे उद्योगांच्या अडचणी आणि दुसरीकडे दराची अडचण आहे. यातून सरकार मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्हाला काय वाटतं, सरकारनं नेमकं यातून कसा मार्ग काढावा, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.